नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार 17 फेब्रुवारी 2025. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक आलेली आहे 101 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6650 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6950 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7090 रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे 22 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6880 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7010 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7140 रुपये. पुढील बाजार समिती रिसोड. आवक आलेली आहे 1800 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6750 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7460 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 700 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6975, सर्वसाधारण दर मिळाला 7227 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7480 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेली आहे 542 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7629 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7629 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे तूर बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.